Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. या तांदळाचं नाव वालई आहे. हा कोकणात आढळतो. लाल तांदूळ किंवा पोह्यासाठी हा याची सर्वोत्तम जात आहे. या तांदळामध्ये विविध जीवनसत्वे आणि भरपूर खनिजे असतात, जे स्नायूंना बळकट करतात, मधुमेहाला पण नियंत्रित करतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. अशा या अद्भुत गुणधर्मांनी युक्त असणाऱ्या पोह्यांपासून आपण कांदे पोहे आज बनवणार आहोत. असे हे पोहे जर तुम्हाला कुठे मार्केटमध्ये मिळाले तर नक्की घ्या, कारण या पोह्यांमध्ये जे औषधी गुणधर्म आहेत ते रेग्युलर पोह्यांमध्ये नसतात आणि हे सहसा मिळत पण नाही मार्केटमध्ये. तर आता आपण पोहे घेतलेले आहेत. आपण दोन मूठ पोहे घेतलेले आहेत चार जणांसाठी. आता आपण हे चाळून घेतोय. पोहे जर चाळून घेतले तर मोकळे होतात आणि डायरेक्ट जर आपण वापरले तर चि चिवट होतात. त्यामुळे पोहे नेहमी करताना चाळून वापरावेत. हे अशा कलरचे पोहे पोहे असतात. आता आपण हे पोहे घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण पाणी घालायचे. पाणी शिंपडून भिजवण्यापेक्षा डाय पूर्ण डीप करून घ्यायचे पोहे आणि नंतर त्याच्यातनं पा पाण्यातनं बाहेर काढायचे. रेग्युलर पोहे आपण जेव्हा भिजवतो तेव्हा त्यांचं पाणी असं एवढं लाल येत नाही. हे कोकणातील पोहे असल्यामुळे आणि यांचा कलर पण लाल असल्यामुळे त्यांचं आपण धुतल्यानंतर अशा कलरचं पाणी झालेलं आहे. आता पाण्यातनं आपण पोहे बाहेर काढायचे आहेत. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे पो पोहे मोकळे होण्यासाठी. बऱ्याच वेळा पोहे भिजवताना पोहे वर आपण पाणी शिंपडतो आणि जास्ती भिजतील आणि चिकट पोहे जास्ती मऊ होतील म्हणून, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने जर पाण्यातनं डा का भिज पूर्ण भिजवून बाहेर काढले तर पोहे छान मोकळे होतात. आता कोकणातील कोकणातली पद्धतीने पोहे बनवायचे म्हणजे त्याच्यासाठी ओलं नारळ पाहिजेच. त्यासाठी आपण नारळ खोवून घेतोय. प्रत्येक भागामध्ये पोहे करण्याची पद्धत वेगवेगळी असते. मराठवाड्यामध्ये वाळलेलं खोबरं किसून वापरतात आणि कोकणामध्ये ओलं प्रत्येक पदार्थामध्ये ओलं खोबऱ्याचा वापर करतात. आता आपण पोह्यासाठी कांदा कट करतोय. आपल्या पोह्यांना आपण दोन कांदे वापरतोय. पोह्यांमध्ये कांद्याचा वापर जर भरपूर केला, हे पण कारण असतं की कांदा कमी वापरल्यावर सुद्धा पोहे ड्राय होतात. भरपूर कांदा जर वापरला तर पोहे जास्ती वेळ मऊ राहतात. आणि आपण आता बटाटा घालतोय. पोह्यांमध्ये बटाटा, मटार, शेंगादाणे भरपूर घातले तर पोह्यांची पौष्टिकता वाढते आणि लवकर भूक लागत नाही. आता आपण हिरवी मिरची कट करून घेतोय. कोथिंबीर, अशा पद्धतीनं आपली तयारी पूर्ण झालेली आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घेतलं आहे. शेंगादाणे तेलामध्ये प्रथम लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे अशा पद्धतीने जर आधी भाजून घेतले आणि तर शेंग पोह्यांमध्ये शेंगदाणे भरपूर वेळ कुरकुरीत राहतात. आणि आपण पोह्यांची चव वाढवण्यासाठी दोन चमचे साखर घातली आहे आणि दोन चमचे मीठ घातले. हे मीठाचं प्रमाण आपल्याला किती आपल्याला घरामध्ये आपण मीठ खातो त्या हिशोबाने वापरायचं आहे. तर आपले शेंगदाणे लाल होत आलेले आहेत. तर पोह्यांमध्ये आपण हळद घालायची आहे. शेंगदाणे कुरकुरीत तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत पोह्यामध्ये. आता आपण पो पोह्यांच्या फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी आपण क तेलामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे, हिंग आणि कढीपत्ता घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपले हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची लालसर होत आले तोपर्यंत आपण आता कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ते तेलामध्ये जर फोडणीमध्ये घातली तर पोह्यांची चव खूप छान येते. आणि कांदा घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं. कांदे पोहे हा प्रकार घरोघरी ब्रेकफास्टला केला जातो. कांदे पोहे आपण किती वेळा खाल्लं तरी आपल्याला कंटाळा येत नाही आणि त्याचे वेगवेगळे व्हेरिएशन केले जातात. तर आपण याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे. प्रत्येक भागामध्ये पोहे करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. मटार घालायचे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसिक कांदे पोहे मग करताना फक्त कांदा घातला जातो. आपल्याला आवडीनुसार आपण बटाटा आणि मटारचा वापर करायचा आहे. आपण थोडंसं हळद वरण आणि घालून घेतले. आपण पोह्यामध्ये पण हळद घातली होती. आता व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. आता बटाटा आपण घातलेला असल्यामुळे बटाट्याला वाफणे वाफवण्याची गरज असते, त्यामुळं बटाटा मऊ होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता बटाटा आपला वाफलाय का तो एक चेक करायचा आणि मग आपण याच्यामध्ये पोहे घालायचे. हे वलई तांदळापासून तयार केलेले जे पोहे असतात ते आपली पचनक्रिया सुधारतात, आपल्या आतड्यामध्ये असलेले विषारी पदार्थ बाहेर काढण्याचं काम करतात. हे जे पोहे आहेत हे पचन संस्थेच्या मार्गा मार्ग जे आहे जठर, यकृत, आतड्यातील टॉक्सिन्स शोधून घे घेतात आणि आपली पचनक्रिया शुद्धीकरणाची प्रक्रियेमध्ये फार मदत करतात. जर तुम्हाला तुमची पचनक्रिया सुधारायची असेल तर तुम्ही नुसते ह्या तांदळाचा भात किंवा या तांदळाचे पोहे जरी तुम्ही नियमित नुस खाल्ले थोडे दिवस तरी पण तुमचं पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप उपयोग होऊ शकतो.
अशा पद्धतीनं आपले पूर्ण आरोग्याच्या काळजी घेणारे आणि आपली पचनक्रिया सुधारणारे औषधांनी समृद्ध असलेले पोहे ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीचे तांदूळ आणि पोहे तुम्हाला जर कुठे मिळाले तर नक्की तुम्ही तुमच्या आहारामध्ये यांचा समावेश करा. या तांदळाला दक्षिणेकडे कुडाव झाई, कुडा, वालाई, वाझाई अशा नावांनी सुद्धा हा तांदूळ प्रसिद्ध आहे. हा तांदूळ अत्यंत गुणकारी आणि दुर्मिळ होत चाललेला तांदूळ आहे. अशा पद्धतीच्या दुर्मिळ होत चाललेल्या पोह्यापासून बनवलेली आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. आणि आता आपले पोहे खाण्यासाठी रेडी आहेत. आता गरमागरम पोह्यांवर लिंबू, कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आणि असे गरमागरम पोहे खाण्यासाठी रेडी आहेत.